New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात संजय तेलनाडे फाउंडेशन व मंगळवार पेठ यांच्या संयुक्त विद्यमानं श्री राम मंदिराची प्रतिकृती साकार करण्यात आली होती. यावेळी अयोध्या येथील श्री राम मंदिराची प्रतिकृती साकार करून भव्य विद्युत रोषणाई व सजावट करून मंदिर उभारण्यात आलं होतं. गुरुमाऊली कृष्णात ढोणे महाराज यांच्या शुभ हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना करून महाआरती करण्यात आली. यावेळी महात्मा गांधी पुतळा येथे भाविकांनी अयोध्या मंदिराची प्रतिकृती पाहण्यासाठी आसपासच्या परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. उपस्थित भाविकांनी हात उंचावून जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. दरम्यान ढोणे महाराज यांनी महाआरतीनंतर उपस्थित भाविकांना शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर भव्य अशी आतषबाजी करण्यात आली. आतिषबाजी दरम्यान संपूर्ण उपस्थितांचा उत्साह टिपेला पोहोचला होता. तर भाविकांनी मोबाईलचा टॉर्च लावून आपला आनंद व्यक्त केला. भव्य विद्युत रोषणाई आणि डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणाईंनी ताल धरला. प्रभू श्रीरामांच्या गीतांवर तरुणाईसह महिला देखील मोठ्या उत्साहाने डॉल्बीच्या ठेक्यावर थिरकल्या. या मंदिरास भेट देण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी, खासदार धैर्यशील माने अशा अनेक राजकीय नेत्यांनी देखील हजेरी लावली. यावेळी इचलकरंजीमध्ये होणाऱ्या या उपक्रमाचं रामभक्तांमधून मोठं कौतुक होत आहे.